ब ब.
हा, रेडी का?
Yes madam.
हा, आता ब पासून बनणारे शब्द सगळ्यांनी एक एक सांगायचं आहे. चल शिवराज, सांग एक. बसूनच सांगायचं. हा, सांगा. हा, मोठ्याने सांग.
बदक.
बदक. आणि सांग प्रज्ञा.
बाबा.
बाबा, व्हेरी गुड. खुशी, सांग.
बगला.
बगळा. अं, सांग राधिका.
बांगडी.
बांगडी. वे मोठ्याने सांग जरा. हा.
बांगडी.
बांगडी. हा, आरोही, सांग.
बाप.
बाप. हा, व्हेरी गुड. हा, तू सांग.
बटाटा.
बताता. शाबास, व्हेरी गुड. आन अन्विका सांग.
बादली.
बादली. श्रेयस, सांग.
बनाना.
Banana, very good. Durva, सांग.
बाल.
बाळ. शाबास.
बासरी.
बासरी, व्हेरी गुड. बर्फी. हा.
बॉटल.
बॉटल. सानिका, सांग.
बेंची.
बेंची. माधुरी, सांग.
बेल.
बेल, व्हेरी गुड. हा, अनन्या, सांग. बैल, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. छान छान, व्हेरी गुड. आता सगळ्यांनी आपल्या आपल्या ब ला हात लावा सगळे. शाबास. कोणतं अक्षर आहे रे ते?
ब.
ब.